अकोले तालुक्यातील मुथाणे गावातील जलजीवन योजनेची खासदार भाऊसाहेब वाकचौरे करणार चौकशी. अकोले तालुक्यात मुथाणे गावातील जलजीवन योजना पाण्याचे स्रोत नसतानाही पूर्णत्वाकडे नेण्याचा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि ठेकेदार यांनी घाट घातला आहे. मुळात बाराही महिने पिण्याचे पाणी नळ योजनेमार्फत गावाला उपलब्ध झाले पाहिजे, हा जलजीवन योजनेचा मूळ उद्देश आहे. मात्र त्या उद्देशालाच हरताळ फासण्याचे काम मुथाणे गावातील जलजीवन योजनेच्या कामात केले जात आहे. अनेक वेळा ग्रामसभा आणि ग्रामस्थांनी तक्रारी केल्यानंतरही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व ठेकेदार यांनी जलजीवन योजनेच्या कामांमध्ये कोणताही बदल न करता याच पद्धतीने योजना पूर्ववत नेण्याचा घाट घातला आहे. सद्यस्थितीत ज्या विहिरीतून सहा महिनेही पिण्याचे पाणी उपलब्ध होत नाही, अशा विहिरीतूनच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन पागीरवाडी आणि नायकरवाडी येथे केली जात आहे. एकंदरीत कोट्यवधी रुपयांची योजना करूनही नागरिकांना पिण्याचे पाणी मिळणार नसेल तर त्या योजनेचा उपयोग काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. केंद्रीय मंत्रालयामार्फत या योजनेची चौकशी करावी आणि गावाला बाराही महिने पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे, अशी मागणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते लहानू सदगीर यांनी केली आहे. एकंदरीत मागील सहा महिन्यांपूर्वी अकोले तहसील कार्यालय येथे सामाजिक कार्यकर्ते लहानू सदगीर यांनी आमरण उपोषण केले होते. त्यावेळेस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाने पागीरवाडी आणि नायकरवाडी या गावांना जे जलस्रोत आहेत ते सहा महिन्यात संपतात, त्यामुळे गावातील मुख्य जलस्रोत आहे त्या ठिकाणाहून पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गावातील टँकमधून पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले जाईल, असे लेखी आश्वासन दिले होते. तसेच निळवंडे धरणातून पिण्याचे पाणी उपलब्ध करण्यासाठी इस्टिमेट तयार करून त्याचा पाठपुरावा वरिष्ठ कार्यालयाकडे करण्याचेही आश्वासन देण्यात आले होते. मात्र त्याची कुठेही अंमलबजावणी झालेली नाही. एकंदरीत ही योजना फक्त पूर्ण करून निधी उकळण्याचे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरण करत आहे. त्यामुळे जर पिण्याचे पाणी गावाला मिळणार नसेल तर ती योजना बंद करा, असा ग्रामस्थांचा पवित्रा आहे. त्यामुळे सदर जलजीवन योजनेची चौकशी करावी आणि गावाला पूर्ण बाराही महिने पाणी मिळावे, अशी मागणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडे करण्यात आली आहे. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केंद्रीय पातळीवरील कार्यालयामार्फत सदर योजनेची चौकशी करण्यात येईल, असे आश्वासन दिले आहे.